तर ऐतिहासिक विशाळगड अतिक्रमणमुक्त करावा या मागणीसाठी हजारो शिवभक्त विशाळगडावरती दाखल झाले आहेत. गडावर होणाऱ्या अतिक्रमणाकडे सरकारचं दुर्लक्ष केल्याचा आरोप शिवभक्तांनी केलाय. विशाळगडाच्या अतिक्रमणाकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी शिवभक्तांनी विशाळगडाच्या पायथ्याला महाआरती केली. दरम्यान शिवभक्त मोठ्या संख्येनं विशाळगडावरती आल्यानं गडाकडे जाणारे सगळे रस्ते जे आहेत ते बंद झालेत. या मार्गावरती कडक बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. आपण हे दृश्य पाहतोय. अतिक्रमण हटवण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. शिवभक्त जे आहे ते विशाळगडावरती दाखल झाले आहेत.
किल्ल्यावर जवळजवळ 156 अनधिकृत अतिक्रमण आहे, त्यात 3 मजली मशीद सुद्धा आहे, मल्लिकर यांच्या दर्ग्याचं वाढलेलं अतिक्रमण सुद्धा आहे. अतिक्रमण हे अतिक्रमणच आहे, मग ते हिंदूचं असो अथवा मुसलमानाचं. 156 अनधिकृत अतिक्रमण ते पुरातत्व खात्याच्या अंतर्गत किल्ला असताना रायगडावरची राजगडावरची एक दगड जरी हलवायचा म्हटलं तरी 1000 परवानग्या शिवभक्तांना घ्यायला लागतात. मग इथं 156 घरी कशी बांधली जातात, 3 मजली मशीद कशी उभी राहते, मलिक यांच्या दर्ग्याचं अतिक्रमण कसं वाढतं, भले भले भक्तिनिवासवरती कसे उभे राहतात, हे सगळंच्या सगळं अनधिकृत अतिक्रमण पाडलं जावं. आणि किल्ला हा छत्रपती शिवरायांचा आहे, मलिकरायांचा नाही. त्यामुळे तो किल्ला शिवरायांचा किल्ला हा रिकामा होऊन जे जे अधिकृत आहे ते ठेवावं, पण जे जे अनधिकृत अतिक्रमण आहे ते सर्वच्या सर्व रिकामं व्हावं, ही अशी आमची मागणी आहे.
तर विशाळगडाचं अतिक्रमण जे आहे विशाळगडावरती होणारं ते होऊ नये याकरिता मोठ्या प्रमाणात शिवभक्त जे आहेत हजारोच्या संख्येनं विशाळगडावरती दाखल झाले आहेत. पायथ्याशी त्यांनी महाआरती केली आणि त्यानंतर आंदोलन ते करताना दिसत आहेत. हातामध्ये बॅनर झळकवण्यात आलेले आहेत. अतिक्रमण मुक्त विशाळगड व्हावा या मागणीसाठी, या मुख्य मागणीसाठी हे शिवभक्त जमलेले आहेत.
विशाळगड मुक्ती संग्रामाचा इशारा देत हजारो शिवभक्त आज विशाळगडावरती दाखल झाले आहेत. माझ्या पाठीमागे पाहायला गेलं तर या सगळ्या शिवभक्ताचा एकच हुंकार आहे की विशाळगडावरती जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण काढून टाकावं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे ते मुस्लिम समाजांना असू देत किंवा इतर समाजांना सुद्धा अतिक्रमण केलेलं आहे आणि हे अतिक्रमण काढून टाकून विशाळगड मुक्त करावा अशा पद्धतीची अपेक्षा आहे ती या सगळ्या शिवभक्तांची आहे. आणि गेल्या कित्येक वर्षापासून हे सगळे शिवभक्त या संदर्भातला आहे ते लढा उभारतायत, मागणी करतायत.
सगळ्यांनी स्टेजच्या पुढे जाऊन उभं राहायचं. स्टेजच्या डाव्या बाजूला जे कोणी असतील आणि स्टेजच्या उजव्या बाजूला स्वयंसेवकांशिवाय कोणी थांबू नये.
मात्र कायद्याच्या कचाट्यात हा सगळा प्रश्न प्रलंबित आहे. न्यायालयात काही या संदर्भातल्या गोष्टी आहेत त्या प्रलंबित आहेत आणि त्यामुळे या विशाळगडावरील 157 जे अतिक्रमण आहेत त्याचा दावा केला जातोय ते अद्यापही सरकारनं काढलेले नाहीत आणि त्यामुळे हे शिवभक्त आहेत ते प्रतापगडावरची ज्यावेळी अफजल खानाची कबर आहे ते नेस्तनाबूत केली त्यावेळापासून आहे ते प्रतापगड तो झाकी आहे, विशाळगड अभि बाकी आहे म्हणत आहे ते लढाई हाती घेत आहे ते हा सगळा रणसंग्राम आहे तो मुक्तीसंग्राम हाती घेत हे सगळे शिवभक्त आहेत ते लढा देताना पाहायला मिळतात.
सगळ्यांनी पुढे जाऊन बसायचं आहे. सगळ्यांना विशाळगड मुक्ती संग्रामाकडून एक प्रेमळ आग्रहाची विनंती आहे, सगळ्यांनी नियोजनात सहकार्य करायचं. हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांचा आहे, आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर विशाळगड मुक्ती संग्रामाची जबाबदारी आहे, त्यामुळे सगळ्यांनी पुढे जाऊन थांबायचं आहे. आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. आजच्या
आज हजारो शिवभक्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांनी आरती करत आज सरकारला या निमित्ताने इशारा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमदार खासदारांना सुद्धा आवाहन केलेलं आहे की तुम्ही हा प्रश्न आहे तो सभागृहामध्ये मांडा आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडवा, अशा पद्धतीची अपेक्षा या सगळ्या शिवभक्तांनी आहे ते व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात आता सरकार काय निर्णय घेतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटीलसह ज्ञानेश्वर साळुंके, News18 Lokmat, Vishalgad, Kolhapur.
सर्वांना विनंती आहे की जे उभे आहेत त्यांनी मागे बसून घ्यायचंय.